कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल वाजायला आता फारसा वेळ नाही. आरक्षण प्रक्रिया पूर्ण झाली असून हरकती दाखल करण्याची मुदतही संपत आली आहे. निवडणुकीची जिल्हा प्रशासनानं प्राथमिक तयारी केली असून दिवाळी संपल्यानंतर नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात आचारसंहिता लागू होण्याची शक्यता वर्तवली जाते. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची आरक्षण सोडत सोमवारी जाहीर करण्यात आली आहे. एकूण 68 गटांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आलंय. या सोडतीनंतर 2 दिवस उलटले, मात्र जिल्हाधिकारी कार्यालयात एकही हरकत दाखल झालेली नाही. दरम्यान 27 ऑक्टोबरपर्यंत गणनिहाय मतदार याद्या अंतिम करण्यात येतील, तर 4 नोव्हेंबरपर्यंत प्रत्येक गणाची मतदार यादी निश्चित केली जाईल. सर्वोच्च न्यायालयानं सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारीपर्यंत घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळं प्रशासनाला मतदान केंद्रे निश्चित करून मोठी निवडणूक यंत्रणा उभारावी लागणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं प्राथमिक तयारी सुरू केली असून दिवाळी संपल्यानंतर नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात आचारसंहिता लागू होण्याची शक्यता वर्तवली जाते.